हिंदू धर्मातील सर्व विधी, उत्सव यासाठी लागणारे परिपूर्ण पूजा साहित्याचे दालन. मन, शरीर, वातावरण उत्साही सकारात्मक करण्यासाठी ज्योतिषशास्त्र व आयुर्वेद यांच्या ज्ञानावर आधारित धार्मिक उपासनेसहित उत्पादित नवग्रह नैसर्गिक स्नानचूर्ण, सर्व राशी अत्तर व परफ्यूम्स, साप्ताहिक साबण, बेल, तुळशी, केवडायुक्त एअर फ्रेशनर. विटा शहर व परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनल Kranti News Vita यांना प्रथम वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राधाकृष्ण पूजा साहित्य केंद्र, गावबाग गणपती मंदिर शेजारी, ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर पायथ्यानजीक, विटा. मोबाईल नंबर एक्क्याण्णव शेहेचाळीस एकोणतीस एकोणसत्तर अडुसष्ट. सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. आमदारांनी क्रीडा क्षेत्रासाठी केली ही मागणी. खानापूर मतदारसंघ विविध वैशिष्ट्यांनी युक्त असा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातील सर्व घटकांसाठी न्याय देण्याचा प्रयत्न युवा आमदार सुहास भैया बाबर यांच्या माध्यमातून केला जात आहे. याचे प्रत्यंतर अर्थसंकल्पीय अधिवेशनात आले. सध्या सुरू असणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार सुहास भैया बाबर यांनी क्रीडा क्षेत्राविषयीची तळमळ व्यक्त केली आणि क्रीडा संकुलासाठी भरघोस निधी मिळावा अशी मागणी अध्यक्षांकडे केली. आमदार सुहास बाबर यांनी आपल्या मतदारसंघातील क्रीडाविषयी अशाबाबत सांगताना सचिन खिलारे या युवकाने पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत पदक प्राप्त करत मोठे सुयश मिळवले असल्याचे सांगितले. कुस्ती, खो खो, कबड्डी या खेळात राष्ट्रीय खेळाडू या मतदारसंघात असल्याचे नमूद केले. क्रिकेट व अन्य खेळातही खानापूर आटपाडी भागातील खेळाडू सुयश प्राप्त करीत आहेत. ग्रामीण भागात खूप टॅलेंट आहे, पण ते शोधून त्याला योग्य त्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या तर त्या खेळाडूंना प्रेरणा प्रोत्साहन दिले तर क्रीडा क्षेत्राला खूप चांगले दिवस येतील आणि अन्य सर्वच बाबतीतल्या सुयशासह पॅरा ऑलिम्पिक अगदी ऑलिम्पिकमध्येही पदके मिळवण्यासाठी मतदारसंघातील खेळाडू सक्षम बनतील अशा आशयाचे मत मांडून क्रीडा क्षेत्रातील कामगिरीबद्दल विश्वास आमदार बाबर यांनी व्यक्त केला. आमदार सुहास भैया बाबर यांचे क्रीडा क्षेत्रावर प्रेम आहे. विद्यार्थी दशेत अनेक खेळात त्यांनी सहभाग घेतला होता. क्रिकेटचे ते उत्तम खेळाडू आहेत. आमदार बाबर यांची क्रीडा क्षेत्राविषयीची अर्थसंकल्पीय अधिवेशनात केलेली मागणी मान्य होऊन क्रीडा संकुलला भरघोस निधी मिळेल आणि क्रीडा क्षेत्रात दर्जेदार कामगिरी करता येईल असा विश्वास व समाधान क्रीडा क्षेत्रातून व्यक्त होत आहे. पाहूया आमदार सुहास भैया बाबर काय म्हणाले ते.
तालुक्यांना खूप मोठा फायदा होईल. अध्यक्ष महोदय, मुद्दा क्रमांक सत्तावन्नच्या अनुषंगाने मला शेवटचा मुद्दा मी अध्यक्ष महोदय या ठिकाणी मांडतोय.
माझ्या मतदारसंघातील सचिन खिलारी हा युवकानं पॅराऑलिम्पिकमध्ये भारताला गोळाफेकमध्ये पहिल्यांदा त्या ठिकाणी पदक मिळवून दिलं. मला असं वाटतं की ग्रामीण भागातल्या मुलांच्या मध्ये, युवकांच्या मध्ये ती क्षमता आहे आणि ती क्षमता आपल्याला जर हेरता आली तर भविष्यामध्ये निश्चितपणे आपल्याला प्रचंड पदकांची संख्या ह्या ग्रामीण भागातल्या मुलांच्या मार्फत त्या ठिकाणी मिळवता येईल. अनेक पैलवान आमच्या भागामध्ये त्या ठिकाणी आहेत, अनेक खो खो कबड्डीसारखे राष्ट्रीय खेळाडू सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये आहेत. आपल्या मार्फत मी राज्य सरकारला फक्त एवढीच विनंती करणार आहे की आमची जी क्रीडा संकुल आहेत त्या क्रीडा संकुलाला भरघोस असा निधी त्या ठिकाणी यावा आणि ह्या भागातल्या खेळाडूंना आम्हाला त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका तुम्ही घ्यावी अशी या ठिकाणी विनंती करतो. जाता अध्यक्ष महोदय, मला एवढंच सांगायचं आहे, आज खूप जणांनी रेशीम ह्या उद्योगावरती बोलण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. रेशीमचा खूप मोठं आता बेल्ट हा माझा मतदारसंघ त्या ठिकाणी होऊ पाहतोय. एक अध्यक्ष
विटा शहर व परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनेल Kranti News Vita यांना प्रथम वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुगंधी फ्लावर मर्चंट. आमच्याकडे हार, गुच्छ, बुके, गजरे, शेरे, ज्वेलरी, फुलांचे सेट व फुलांचे डेकोरेशन सह बारसे व डोहाळे पाळणे व बलून मिळतील. शिवाजी महाराज संकुल, गाळा नंबर सहा ते आठ, कराड रोड, विटा. नवीन भाजी मंडई, गाळा नंबर बारा, Vita. Proprietor Shri Dayanand Bansode, mobile number त्र्याण्णव सव्वीस एकाहत्तर पंधरा पंच्याण्णव, एक्क्याण्णव अठ्ठावन्न एकसष्ट पंच्याण्णव पंच्याण्णव.